नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत जुन्या इतिहास पुस्तकातील धडा शायिस्तेखानाची फजती. शायिस्तेखानाची स्वारी विजापूरच्या आदिलशहाने जगजग पछाडले, पण शिवरायांपुढे त्यांचे काही चालले नाही. त्यांच्या प्रत्येक सरदारला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशाह नरम झाला. त्याने शिवरायांशी तह केला आणि त्याचे स्वतंत्र राज्य मान्य केले. यामुळे काही काळ दक्षिणची बाजू सुरक्षित झाली. मग शिवराय उत्तरेतील मुघलाकडे वळले. मुघलाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धूळधाण उडाली होती. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्यांच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे बादशाह चिडला. त्याने आपल्या मामा शायिस्तेखान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. त्यांच्याबरोबर पाऊण लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत शायिस्तेखान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता. पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, बिनफेडे तटावर बसणारे, चटणी भाकर खावी, अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगरदऱ्यातून धावपळ करावी यात मराठे फारच बिटाईत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शायिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळा. मग शायिस्तेखान पुण्याकडे वळाला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शायिस्तेखानाशी मुकाबला केला. दोन महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शायिस्तेखानाच्या तोफखान्यापुढे त्यांचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शायिस्तेखान खुश झाला. त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले, पण फिरंगोजी बदलला नाही. लाल महालात शायिस्तेखान. शायिस्तेखान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. त्यांच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काही लाल महालातून हलेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी. रयतेची गुरे ओढून आणि शेतीची नासधूस करी. अशा रीतीने त्याने भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. धाडसी बेत. शायिस्तेखानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महालात बळकावून बसला होता. हे एक दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते. कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा याची शिवरायांना सारी काही माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच. खुद शायिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा शिवरायांनी बेत केला. किती धाडसी बेत होता हा. महालात शिरायला मुंगीलाही भाव नव्हता.
लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा खरा पहारा होता. हत्यारबंद मराठ्याला गावात यायला शाहिस्तेखानाने मनाई केली होती. पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. शिवरायांनी दिवस निश्चय केला. तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यात, कोणी मेण्यात, तर कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपलेला होता. शाहिस्तेखानाची खोड मोडली. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांचा स्वतःचाच वाडा होता तो. त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता. खानाचे पानकरी पेंगत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले. शिवराय आणखीन आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्तेखान असावा, पण तो त्यांचा मुलगा होता. गडबड झाली. लोक जागे झाले. शिवराय थेट खानच्या खोलीत गेले. त्यांनी समशेर उपसली. शाहिस्तेखान घाबरला. शैतान शैतान म्हणून ओरडत खिडकीवाटे पळू लागला. शिवराय त्यांच्या मागोमाग धावले. शाहिस्तेखान खिडकीवाटे बाहेर उडी टाकणार तोच शिवरायांनी त्यांच्यावर वार केला. खानाची तीन बोटे कापली गेली. प्राणावर आले. तो बोटावर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला. शिवाजी आला, धावा धावा, पकडा त्याला, असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली. खानची माणसेही घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली. शाहिस्तेखानाने तर हायच खाली. आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल, अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्तेखानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडका मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले. तोफा उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंद आनंद झाला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.